वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
हे जरी नाही का आलं, मग दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून येईल. कोणतरी येणार आहे, आपल्याला घेऊन जाणार आहे. मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर मरणार आहे, हे तेवढं हे सत्य आहे. पण मराच्या अगोदर माणसानं काहीतरी चांगले काम केलं पाहिजे. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. तुम्हाला सांगतोय सज्जन हो, माणसं चांगलं करण्याचा विचारच करत नाही, चांगलं करण्याचा विचार करत नाही. आणि दुसऱ्याचं चांगलं झालं असेल तर तिथं काडी घातल्याशिवाय काय लोकायले वेडच वेड आहे दुसऱ्याच्या याच्यात काड्या घालायच्या. स्वतः चांगलं करणार नाही, दुसऱ्याला मात्र त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतोय, समाधी सोहळ्याचा प्रसंग आहे म्हणून आता आपल्या तर इथं मोठा समाधी सोहळ्याचा उत्सव चालू आहे, मोठा उत्सव चालू आहे. जर आपल्या परिसरातून कोणी आळंदीला जर जात असेल, जर आपल्या परिसरातून कोणी आळंदीला जर जात असेल तर त्याला सांगा, दादा तुम्ही आळंदीला चालले ना, हो आमच्या माऊलीला जय हरी सांगा, जय हरी माऊलीला जय हरी सांगा. आमचा आमच्या गावात मोठा माऊलीचा सोहळा सुरू आहे, पण आम्हाला तिकडे येता येत नाही, आम्ही इथंच माऊलीचा सोहळा करतो.